Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
उद्या रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना पक्षातर्फे भारतीय सशस्त्र दलाला मानवंदना अर्पण करण्यासाठी तिरंगा मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदर मोटरसायकल रॅली सकाळी नऊ वाजता शासकीय विश्रामगृह मेहकर इथून निघेल. सदर मोटरसायकल रॅलीमध्ये माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब, केंद्रीय मंत्री आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री भारत सरकार व माननीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. मोटरसायकल रॅलीची वेळ सकाळी नऊ वाजता. मोटरसायकल रॅली ठिकाण शासकीय विश्रामगृह मेहकर.
गेल्या बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांनी पहलगाम या ठिकाणी अगदी त्यांचा धर्म विचारून सव्वीस हिंदू लोकांची हत्या त्यांनी केली आणि हत्या केल्यानंतर संपूर्ण देशभर पाकिस्तानच्या विरोधामध्ये जनक्षोभ त्या ठिकाणी उसळून आला. प्रत्येकाची इच्छा होती की आता पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची आवश्यकता आहे. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी डायरेक्ट चौदा दिवसानंतर अतिरेक्यांच्या अनेक ठिकाणावर हमले करून शेकडो अतिरेक्यांचा त्या ठिकाणी खात्मा केला आणि त्यानंतर अतिरेक्याचं समर्थन करण्यासाठी पाकिस्ताननी सुद्धा आपल्यावर हल्ले करायला सुरुवात केलेली आहे. आपले सैनिक अतिशय जिगरीनं रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून त्या पाकिस्तानचा आपण त्याला चांगलं प्रत्युत्तर देत आहोत. पाकिस्तानच्या सगळ्या यंत्रणा आपण त्या ठिकाणी नाकामयाब त्या ठिकाणी करत आहोत आणि आपल्या अशा या सैनिकांचं, भारतीय सैनिकांचं मनोबल वाढावं म्हणून आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना आणि नागरिकांना आवाहन केलेलं आहे की या सैनिकांचं मनोबल उंचवण्यासाठी उद्या सकाळी म्हणजे दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रविवारला सकाळी नऊ वाजता आपल्या प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये मोटरसायकल रॅलीचं त्या ठिकाणी आयोजन करावं. देशभक्तीपर त्या ठिकाणी गीतं त्याच्यावर त्या ठिकाणी लावण्यात यावी. तिरंगे हातामध्ये घ्यावेत, आपल्या वाहनांना लावेत लावावेत आणि चांगल्या शांततेनं याचा पोलीस यंत्रणेवर कुठलाही ताण येणार नाही याची काळजी घेत सर्व जनतेला त्यामध्ये सहभागी करून घेत अशा रॅली काढून आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवावं, हे आपल्या मुख्य माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आवाहन केलेलं आहे. त्यांच्या आवाहनानुसार उद्या सकाळ सगळ्यांनी सकाळी नऊ वाजता तिरंगा रॅलीचं भव्य असं आयोजन आपापल्या गावामध्ये, शहरामध्ये करावं अशी शिवसेनेच्या सर्व तमाम पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.